हेच बदलापूरचं रेल्वे स्थानक आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो कुठल्याही प्रकारच्या सुखसुविधापासून या ठिकाणी लोकांना मरण यातना भोगाव्या लागतात. खरं येणाऱ्या गाड्या, जाणाऱ्या गाड्या, पण मात्र कुठल्याही प्रकारचं इथल्या येणाऱ्या स्थानकावरती मात्र लोकांची आपणाला गैरसोय बघायला मिळते. त्यामुळं लांबच्या अंतरावरनं येणाऱ्या गाड्या मात्र इथं भरधाव वेगाने येतात आणि त्यामुळं मात्र आपण बघू शकतो अनेक वेळा विविध समस्यातून जात असणारा बदलापूर स्टेशनवर घेतलेला स्पेशल रिपोर्ट. बदलापूरच्या रेल्वे स्थानकावरले आपण हे दृश्य बघतोय. कुठल्याही प्रकारचं डोक्यावरती छत नाही आहे, छप्पर नाही आहे, पण मात्र काही लोकांनी या ठिकाणी आपणाला लोकार्पण सोहळा मात्र तातडीने केलेला बघायला मिळतोय. तळपता सूर्य डोक्यावरती, सूर्यराजा आग ओकतोय. अशा वेळेला मात्र आपण बघू शकतो इथल्या प्रवाशांचे बेहाल बघायला मिळत आहेत. आपण बघतो भर उन्हामध्ये इथले जे प्रवासी आहेत ते या ठिकाणी आपणाला तळपता सूर्य डोक्यावर आहे, सूर्यराजा आग ओकतोय आणि त्या अशा वेळी मात्र अनेक कामं सुरू असताना मात्र एवढी घाई का? अनेक ज्येष्ठ नागरिक असतील, तरुण असतील, महिला असतील, वृद्ध असतील, यांना अनेक यातनांना मात्र मरण यातना इथं भोगावं लागतं. आणि म्हणून आता तरी प्रशासनातल्या अधिकारी इकडे लक्ष देतील का? कारण अनेक दिवसाचा प्रश्न, अनेक दिवसाच्या समस्यातून, वेळातून जास्त असताना मात्र आपणाला हा संपूर्ण आपण बघू शकतो मुंबई रेल्वे विकास कॉर्पोरेशन लिमिटेडमध्ये ह्या पुलाची कामं सुरू आहेत, तरी देखील मात्र अजूनही कुठल्या प्रकारचं इथं काम झालं नाही. त्यामुळे अनेक लोकांच्या मनातल्या भावना आणि वेदनांचा महापूर आपण बघत आहोत. बदलापूर रेल्वे स्थानकातले आपण हे दृश्य बघतोय. अनेक वेळा या ठिकाणच्या ज्या गाड्या आहेत त्या मात्र गाड्या कमी असल्यामुळे अनेक लोकांना अनेक गोष्टीचा सामना करावा लागतो. आणि आपण बघू शकतो ही सगळी नेहमी यंत्रणा इथे कुठली ना कुठली कामं चालू असतात. त्यामुळे इथं येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना आणि प्रवास करणाऱ्या मात्र लोकांना मात्र मरणयातना भोगाव्या लागतात. अनेक वर्ष सातत्यानं मात्र आपण हे जे काम आहे ते आपण बघू शकतो. बदलापूर रेल्वे स्थानकावर दूरवर जाणाऱ्या लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत त्या मात्र थांबत नाही. त्यामुळे अनेक लोकांना अनेक समस्याच्या विळख्यातून मात्र वारंवारी जावं लागतं. बदलापूर रेल्वे स्थानकावरले आपण हे दृश्य बघतोय. बदलापूर रेल्वे स्थानकावर आता अनेक लोकांच्या मनातल्या भावनेचा या बांध या ठिकाणी आपल्याला फुटलेला बघायला मिळतोय. ज्या गाड्या येत आहेत ते 2 तासांना लेट येत आहेत आणि त्यामुळं ज्येष्ठ नागरिक असतील, ज्येष्ठ महिला असेल, त्याचबरोबर कामावर जाणारी मंडळी असेल, खरं त्यावेळी त्यांच्या काय मनातल्या भावना आहे आपण जाणून घेऊया. बदलापूरच्या रेल्वे स्थानकावर आपण हे दृश्य बघतोय. तळपता सूर्य डोक्यावर आहे, सूर्यराजा आग ओकतोय आणि अशा वेळेला ह्या प्लॅटफॉर्मवर आपण दूरवर बघाल तर अजून ह्या प्लॅटफॉर्मचं काम आहे ते बाकी आहे. वर शेड आहे तो पत्रा शेड टाकलेला नाही आहे, तरी देखील मात्र अर्धवट अवस्थेमध्ये मात्र ह्या इथे उद्घाटनाची घाई काय केलेली आहे आणि म्हणून अनेक प्रश्न या ठिकाणी उर्वरित आहे. अशा वेळेला आपण अनेक आमच्याकडे या ठिकाणी प्रवासी जोडलेले आहेत. काय वाटतंय, अजूनही कामं बाकी आहेत?
नाही, हे कामं बाकी महिनाभर झाली इथे बाकी आहेत, पण उद्घाटन लवकरच करून घेतलं आहे. आपली आचारसंहिता लागू होण्याच्या आधी उद्घाटन झालेलं आहे.
आणि आता तर कामं नाहीच आहेत, म्हणजे बऱ्यापैकी महिलांना याच्यावर खूप त्रास होतो आहे. इथे उन्हाळ्यामध्ये आता उन्हाचा कहर चालू आहे ना, इथे आम्हाला बिना शेडचंच उभं राहावं लागते ट्रेनची वाट बघत. ट्रेन तर लेट आहेतच, पण त्याचा त्रास सगळ्यांनाच होतो आहे.
तळपता सूर्य डोक्यावर असताना मात्र प्लॅटफॉर्मवर तर अजूनही अर्धवट काम चालू असताना मात्र उद्घाटनाची घाई केलेली आहे, म्हणून अनेक प्रवासी या ठिकाणी बेहाल आहेत. आपण बघू शकतो संपूर्ण उष्णताने अनेक लोक त्रस्त आहेत. बदलापूर रेल्वे स्थानकावर आपण आहे. बंधू, काय वाटतं?
ॲक्च्युली झालं आहे असं की मेन उन्हाळ्यामध्ये शेड गायब झाला आहे प्लॅटफॉर्मचा आणि घाई म्हणाल ना तर आचारसंहितेच्या लागू होण्याच्या आधीच तेही उद्घाटन करून हे लोकार्पण सोहळा पूर्ण करून टाकला
मग लोकार्पण सोहळ्याची एवढी घाई का?
आहे. काय माहिती, त्यांचा प्रश्न आहे तो, त्यांचं त्याहीच केलं आहे त्यांच्या मनाने आणि आता शप्परच नाही आहे.
आणि म्हणून हा तळपता सूर्य डोक्यावर असताना मात्र बदलापूर रेल्वे स्थानकावर असताना मात्र ज्येष्ठ नागरिक असतील, तरुण असतील, महिला असतील, ह्यांना अनेक असह्य वेदनांना मात्र सामोरे जावं लागतंय. बदलापूर स्थानकावरले आपण दृश्य बघतोय. आपण रेल्वे स्थानकावर आल्यानंतर अनेक लोकांच्या मनातल्या भावना जाणून घेतल्या आहे, कारण दिवसेंदिवस आपण बदलापूर स्थानकावरती लोकांची संख्या वाढते, लोकसंख्या वाढते, पण मात्र गाड्याच्या फेऱ्या कमी असल्यामुळे अनेक लोक त्रस्त आहेत. काय वाटतं?
बरोबर आहे. कारण करोनापासून इथं ज्या गाड्या कमी केल्या त्या परत वाढवल्याच नाही आणि त्यामुळं प्रवाशांची गर्दी होती.
त्यामुळं काय होतं?
मग अर्धा अर्धा तास लोकांना गाड्या मिळत नाही. तसेच मग सर्वजण इकडेच रूम घेतात ना. मग 4 वर्ष झाले तसे पब्लिक वाढत चाललं इकडं.
म्हणजे इकडे लोकसंख्या जास्त आहे, मग लोकसंख्या वाढते पण मात्र गाडीच्या फेऱ्या वाढत नाही.
लोकसंख्या जास्त झाली, गाड्याच्या फेऱ्या वाढत नाही.
आणि म्हणून ही समस्या इथे आपणाला बदलापूर रेल्वे स्थानकावर आपणाला बघायला मिळतंय. महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, तर ह्या सगळ्या लोकांच्या ज्या मनातल्या भावना आहे त्याचा आपणाला या ठिकाणी बांध फुटलेला बघायला मिळतोय. बदलापूर रेल्वे स्थानकाच्या इथले आपण हे दृश्य बघतोय. अजूनही सर्व काम जैसे ते आहे, तरी बघ मात्र आपण बघू शकतो या ठिकाणी लोकार्पण सोहळा मात्र घाईघाईने करण्यात आला. अजूनही कामं जैसे ते परिस्थिती असून देखील मात्र अनेक लोकांना याचा सामना करावा लागतोय. माझ्याबरोबर काका जोडलेले आहेत. काका, काय वाटतं?
ॲक्च्युली तसं बघायला गेलं याच्यामुळे आम्हाला सर्वसामान्यांना खूप त्रास होतो आहे. आता सध्या उन्हाचे दिवस आहेत, परत आता पावसाचे दिवस येणार. आणि तसं बघायला गेलं तरी बदलापूरचं अंबरनाथच्या अगोदर काम चालू केलेलं, परंतु ह्याच्या मागून अंबरनाथचं काम सर्व म्हणजे लवकर झालं आणि ह्याचं अजूनही काम अजून अर्धवट स्थितीमध्ये आहे. म्हणजे रेल्वे प्रशासनाचा हा भोंगळ कारभार चाललेला आहे.
मग इथले लोकप्रतिनिधी लक्ष देत नाहीत.
म्हणजे याचा अर्थ तो झाला की लोकप्रतिनिधी ह्याच्याकडे लक्ष नाही आहे. कारण अंबरनाथचे लोकप्रतिनिधी बघा, त्यांनी पटकन त्यांचं काम करून घेतलं आणि आज त्यांचा संपूर्ण प्लॅटफॉर्म तयार आहे. फक्त हाच प्लॅटफॉर्म अजून ते शेड नाही आहे प्लॅटफॉर्मला. लोकांना उभा राहायला सुद्धा उन्हामध्ये खूप त्रास होतो आहे आणि आमच्यासारख्या वयस्कर माणसाचा विचार नको. आणि उन्हामध्ये उभा राहायला आम्हाला चक्कर वगैरे येतेच, त्रास होतोच सर्वसामान्य. शिवाय बायका असतात, गरोदर बायका म्हणा किंवा वयस्कर बायका, त्यांनासुद्धा त्रास होतो.
त्या तरी इथल्या म्हणजे लोकप्रतिनिधी आहेत, या लोकांनी त्वरित लक्ष घालावं आणि हे काम पूर्ण करावं. नाही तर नुसतं उगाच आपलं मग ते म्हणतात ना, ते हे दाखवणं म्हणतात ना, माकडाला कोळी दाखवणं, तसा प्रकार नको आहे. कारण हा काम लवकर, आज खूप वर्ष झाले हे काम चालू आहे, आत्ताच नाही आहे. मी हे म्हणजे प्रवास करतो तेव्हापासून बघतो कामच चालू आहे अजून, पण अजून काही काम पूर्ण झालेलं नाही आहे. तरी माझी हीच म्हणजे प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर हे काम पूर्ण करावं आणि लोकांची दुवा घ्यावी, बददुवा घेऊ नये. आता इथे जे काम या लोकांनी जे अर्धवट ठेवलेलं आहे, ॲक्च्युली हे काम आता इलेक्शन चालू आलं आहे, आचारसंहिता पण आता लागू झालेली आहे. ह्याच्या अगोदर आपण उद्घाटन केलं, परंतु कामाचा काहीच हे नाही आहे. इथले फक्त लोकप्रतिनिधी, खासदार फक्त इलेक्शन असेल तेव्हाच इथे फक्त त्यांचा आवाज असतो. बाकी 5 वर्षे इथे कोणी लक्ष देत नाही आहे आणि कुठलाही आमदार खासदार इथे लक्ष द्यायला येत नाही आहे. फक्त इलेक्शन आलं की तरच यांना फक्त जनता आठवते, बाकी इतर टायमाला जनता आठवत नाही. त्याच्यामुळे काय म्हणजे आमच्या मनामध्ये रोष आहे या खासदार आमदाराबद्दल. कारण का माहिती आहे, तुम्ही फक्त 5 वर्ष झाल्यानंतर देता आणि ह्याच्यानंतर तुम्हाला ह्याच्या अगोदर तुम्हाला काही जनतेची आठवण होत नाही काय? फक्त इलेक्शनच्या वेळेस मग जनता दिसते आणि फक्त आमच्याकडे मतं मागण्यापुरतं तुम्ही येता हात जोडत. हां, म्हणजे हे काय योग्य आहे काय? लोकशाहीला शोभणार आहे काय? नाही आहे. लोकशाही म्हणजे दादा अर्थ असा नव्हे की तुम्ही फक्त जनतेच्या मतासाठी याल आणि मतं निवडून आलं तुम्ही फक्त गायब होणार 5 वर्ष, आणि नंतर मग 5 वर्षांनंतर इलेक्शन आलं की परत तुम्ही तोंड दाखवणार. जसं तो मृग नक्षत्र असतो ना, तसं त्याप्रमाणे.
बदलापूर रेल्वे स्थानकावर आल्यानंतर तरुण असेल, शाळेला जाणारे आणि तरुण मंडळी असेल, विद्यार्थी असतील, या सगळ्या लोकांना अनेक समस्याचा त्रास होतोय. काय वाटतंय तुला, प्रशासनाला काय सांगशील?
प्रशासनाला एवढंच सांगू इच्छितो की बदलापूरपासून ते CSMTपर्यंतचे आमचे जे लोकल आहेत ते वाढून दिले पाहिजे. Because सकाळी कामाला जाणारे इथून बदलापूरवरनं खूप गर्दी असतो, खूप क्राऊड असतो. सकाळी 8:10चे लोकल झाली, 9:30चे जवळ लोकल झाली, आम्हाला बारीक पोरांना तिथे त्या त्या लोकलमध्ये चढता येत नाही. आम्ही कामाला जातो तर आमचा कधी कधी आम्हाला लेट होतं, हाफ डे लागतो, त्याच्यामुळे आम्ही कामाला निघताना दुपारी निघतो, पण दुपारी पण गाड्या कधी कधी लेट असतात. त्याच्यामुळे रेल्वे प्रशासनाकडे एकच मागणी आहे की आम्हाला गाड्या वाढवून दिल्या पाहिजेत.
काका, येणाऱ्या गाड्या लेट येत आहेत, त्यामुळे 2-2 तास आपल्याला वाट बघायला काय वाटतं?
तर पब्लिकला फार त्रास होतो गर्दीचा. गाड्या वाढल्या तर बऱ्या होतील. संध्याकाळी 5:52ला जी गाडी येते त्या गाडीला अक्षरशः लोकांना चढता येत नाही आणि दरवाजापर्यंत पडायची वेळ येते. लेडीज काय आणि जेंट्स काय, तर ज्येष्ठ नागरिकला तर विचारूच नका, अशी हालत होते. त्यावेळी जर एखादी गाडी मागे किंवा पुढं असेल, 5:52च्या गाडी इथे येते कर्जत त्या वेळेला. तसंच काही पब्लिक एवढी गर्दी असल्यानं चढता येत नाही, तर तोपर्यंत लोक उतरणारे उतरू देत नाही काही चढणाऱ्यांना. अशा परिस्थिती फार त्रास होतो. थोडीफार गाड्या वाढवायचे प्रयत्न केलं तर फार चांगलं होईल.
काय विनंती करा?
गेले 2 तासापासून बदलापूर रेल्वे स्थानकावर आमच्या ह्या आई आहेत त्या ठिकाणी उभे आहेत. आई, काय वाटतंय, शासनाला काय सांगाल आपण?
मी सांगते की गाड्या थोड्या वाढवल्या पाहिजेत. फास्ट ट्रेन, स्लो ट्रेन वगैरे गाड्या, पण गाड्या वाढवायला पब्लिक एवढं वाढलं आहे ना, त्यामुळे गाड्या वाढवायला पण मुश्किल आहे, तरी पण वाढवायला पाहिजे.
त्यामुळे किती वेळ ताटकळत बसावं लागतं आपणाला?
हां, राहायचं ऑफिसला जायला पण उशीर होतो, परत तुमची वेळ पण हे होतो, त्यामुळे मग गाड्या वाढवणं हे बरोबर आहे, वाढवल्या पाहिजे थोड्या. स्लो ट्रेन, फास्ट ट्रेन, 1 नंबरला, 2 नंबरला, 3 नंबरला, कर्जतला जाणाऱ्या, कसाऱ्याला जाणाऱ्या, कल्याणला जाणाऱ्या सगळ्या गाड्या वाढवायला पाहिजे. ओके.
बदलापूर रेल्वे स्थानकावर अनेक समस्याच्या विळख्यातून जात असताना मात्र ज्या गाड्यांच्या फेऱ्या आहेत त्या आपणाला तोडक्या बघायला मिळत आहेत, त्यामुळं येण्या जाणाऱ्या लोकांना त्रास होतो. काका, अनेक लोक इथं, कारण अनेक लोक ज्या दूरच्या पल्ल्याची जाणारी माणसं आहेत, पण मात्र लोकांना अनेक गैरसोय होते.
नाही, बरोबर आहे, गाड्या पाहिजे आम्हाला. गाड्या का 5-5 मिनिटांनी अशी तरी कमी आहे. आता ब्रिज पण लहान आहे, गाडी आल्यावर का ब्रिजवर जाता येत नाही, येता येत नाही. तर ब्रिज पण मोठा व्हायला पाहिजे.
फक्त कल्याणपर्यंत,
कल्याणपर्यंत आहे, तर बदलापूरपर्यंत करायला पाहिजे.
त्यामुळे अनेक लोकांना गैरसोय होते.
गैरसोय होते ना, कारण कसं का 15 डब्याची गाडी आली तर मग त्याच्यामध्ये मग लोक जातील, आरामशीर बसतील. आणि ACमध्ये आता AC local आहे, त्याच्यामध्ये प्रायव्हेट लोकांना जागा नाही. तुम्ही AC ticket काढणार तेव्हा तुम्हाला जागा भेटणार.
प्रशासनाला काय आपण विनंती करा?
प्रशासन लोकांचं काय कारण आहे का, प्रशासन लोकांनी काहीतरी याचा विचार घ्यायला पाहिजे, या गोष्टीचा विचार घ्यायला पाहिजे आणि विचार घेऊन काय त्याचा निर्णय लावायला पाहिजे.
लोकप्रतिनिधी घेतला पाहिजे. बदलापूर रेल्वे स्थानकावर आल्यानंतर अनेक लोकांच्या भावनेचा या ठिकाणी आपणाला बांध फुटलेला बघायला मिळतोय. कित्येक वेळापासून, तासापासून इकडे बस आपण बघतो रेल्वे स्थानकावर गाड्या येत नाहीत, एक एक तासाचं अंतर असतं. काय वाटतं?
गाड़ी के बहुत परेशानी है भाई। हम लोग को ड्यूटी करने के लिए एक बार छूट जाता है तो फिर हमको काम पर से निकाल देता है कंपनी वाले। इसके लिए दर दर के ठोकर खाना पड़ता है। सरकार को चाहिए कि गाड़ी हर आधा घंटा या 15 मिनट पे गाड़ी दे। मैं इतना ही चाहता हूँ सरकार से।
बदलापूर रेल्वे स्थानकावर इथे आपण बघू शकतो तळपता सूर्य डोक्यावर असताना मात्र इथं लोकांना त्रास होतोय.
महिला, लहान बाळं, पोरं थोडं पण सावली नाही अख्ख्या प्लॅटफॉर्मवर.
म्हणून इकडे काका एक वैतागलेले. काका, काय वाटतं?
एक प्लॅटफॉर्मवर थोडी पण सावली नाही. अक्षरशः थांबत थांबत लोक जातात, माहिती आहे का?
मग मध्ये लोकार्पण झालं इथल्या प्लॅटफॉर्मचं लोकार्पण सोहळा, काम अर्धवट असताना
मग अहो, एवढी लोकसंख्या वाढली, कल्याण डोंबिवली फेल एवढे बदलापूरची लोकसंख्या आहे. महिलांना चढायला भेटत नाही ट्रेनमध्ये, माहिती आहे का? रोज एक बाई पडते, हप्त्याला एक लेडीज तरी पडतेच पडते, नाही तर पोलिसांना विचारा तुम्ही.
मग इथले आमदार खासदार काय?
मग त्यांना कळलं पाहिजे ना ते काय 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 करतात, फक्त मतदान मागायला येतात. हां, त्यांनी पण एकदा उभं राहून दाखवा 12 वाजता येऊन आमदार खासदारांनी, तेव्हा त्यांना कळेल ऊन काय असतं.
बदलापूर रेल्वे स्थानकावरला आपण दृश्य बघतोय. आपण सूर्या राजा आग ओकतोय, तळपता सूर्य डोक्यावर आहे आणि अशा वेळेला भर उन्हामध्ये ही संपूर्ण मंडळी इथं आहे. ताई, काय वाटतं, आपण उभे आहात तिथं?
हा, उभे आहेत म्हणजे आता या उन्हामध्ये काय करणार, नाईलाज होतोय. आणि गर्दी तर गर्दी, ते तर सोडूनच द्या, पण उन्हामध्ये पूर्ण शेड नाही आहे. थोडं इथं शेड आहे, थोडं तिथं शेड आहे. आणि सकाळच्या गर्दीमध्ये तर वयस्कर लोक बाहेर प्रवासासाठी निघू शकत नाही. दुपारच्या वेळेस निघाल्यानंतर सुद्धा या उन्हामध्ये ही अशी हालत होते. पूर्ण शेड नाही आहेत, गाड्या कमी आहेत.
अनेक समस्याच्या विळख्यातून मात्र अनेक मरण यातना मात्र इथल्या लोकांना आपणाला बदलापूर रेल्वे स्थानकावर बघायला मिळत आहेत. हीच खरी इथली शोकांतिका म्हणावी लागेल. कॅमेरामॅन सीमा रजपूत, रिपोर्टर सागर पाटील, बदलापूर.